बघा, एक धावपटू ताशी 6 किलोमीटर वेगाने पळतो. तो 9000 मीटर अंतर एकूण किती वेळात पूर्ण करेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या. रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा ह्या सूत्राच्या सहाय्याने. एक धावपटू ताशी 6 किलोमीटर वेगाने पळतो. तो 9000 मीटर अंतर किती वेळात पूर्ण करेल? अंतराच्या ठिकाणी 9000 मीटर, प्रश्नामध्ये किती वेळात पूर्ण करेल, वेळ काढायचा. त्याचा धावण्याचा वेग 6 किलोमीटर प्रति तास सोबत 5/18 हा अपूर्णांक गुणीला का घेतात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. या संबंधीचं निरूपण अनेक व्हिडिओमध्ये मी केलं. वाटल्यास 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर आणि 1 तास म्हणजे 3600 सेकंद. याचं संक्षिप्त रूपांतरण 5/18 प्रतिनिधिक स्वरूपात सूत्रासोबत गुणीला का घेतलं जाते, तर इथं अंतर मीटरमध्ये दर्शवलं, अर्थातच येणारं उत्तर सेकंदमध्ये येणार, म्हणून मीटर प्रति सेकंद हा रेशो सूत्रासोबत गुणीला घेतला जातो. ओके, लक्ष द्या, लक्ष द्या. अर्थात 9000 बराबर वेळ गुणीला 6 सोबत गुणीला 5/18 हा भाग जातो 3 न. लक्ष द्या. आता 9000 कडे जाताना छेदस्थानी असलेले 3 अंशस्थानी, अंशस्थानी असलेले 5 छेदस्थानी, समोर एकटा वेळ. मित्रांनो, 18 पंच 90 होतात, त्यावर हे 2 0. आता 1800 यासोबत गुणीला 3 समोर वेळ, 18 3 54 आणि त्यावर हे 2 0. आता हे उत्तर आलं सेकंदमध्ये. आपल्याला सर्व पर्याय मिनिटामध्ये दर्शवले, म्हणून 5400 सोबत भागीला 60 हे सेकंद आणि हे सुद्धा आता एकक सेकंद. हा भाग द्या, या शून्यासाठी हा शून्य गायब आणि साही नम 54 त्यावर उरला शून्य, म्हणजे आता हे मिनिट झाले. 90 मिनिट हा वेळ असेल. अर्थात तो धावपटू 9000 मीटर अंतर 90 मिनिटामध्ये पूर्ण करेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.